शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवलीजवळील दावडी गावात चाळीतील एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट. सुदैवाने जीवितहानी नाही. घरात कुटुंबीय सुखरूप. घरातील सामानाचे नुकसान. सोमवार 26 तारखेला सायंकाळी 6:30 वाजता घडली घटना. राजू चव्हाण यांच्या घरी घडली घटना. महाराष्ट्र कामगार मजदूर संघटनेचे अध्यक्ष महादुसिंग राजपूत यांनी घेतली कुटुंबियांची भेट. कामगारांच्या कुटुंबियांना मदत करण्याचे आवाहन. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
मित्रांनो, रात्री मला संतोषदादा पाटोळे, आपले संघटनेचे कार्यकर्ते आहे, त्यांनी मला रात्री एक कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की राणा सेठ, आपल्या एका कामगाराचं असं असं आपला गॅसचा स्फोट झाला आणि त्याच्यामुळे त्यांचं पूर्णपणे घर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना काहीच नाही, दोन लेकरं आहे, दोघं नवरा बायको आहे, त्यांचं सगळं जळून गेलेलं आहे, अंगावरचे कपडेच फक्त त्यांच्यावर राहिलेले आहे. मी रात्री तो व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यावर मी तात्काळ सगळं काही सोडलं. मी त्यांना बोललो की मी सकाळी सकाळी 9 वाजता तुमच्या घरी येणार आहे आणि मी बघणार आहे काय नुकसान झालं काय नाही. आणि मी ते आज बघितलं मित्रांनो, खरोखर माझ्या डोळ्यातून सुद्धा पाणी यासारखं आहे. असं कोणावर बी वेळ येऊ नाही. सणासुदीच्या दिवसामध्ये जर असं उद्ध्वस्त झालं घर सगळं, आज बघितलं तर छत बी राहिलेलं नाही आहे, घरात एक कपडा नाही, त्यांच्या अंगावर एक चमचा नाही आहे, सगळं सगळं खाक झालेलं आहे. काय नाही, सोफासेट असू द्या, काही असू द्या, काहीच राहिलेलं नाही त्याच्या घरामध्ये. तरी आपण संघटनेच्या मार्फत, हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या मार्फत या बंधूला जास्तीत जास्त कशी मदत होईल ते आपण आपल्या पर्यायाने करायला पाहिजे. मी अशी सर्वांना हात जोडून विनंती करतो, जास्तीत जास्त आपण त्याला कशी मदत होईल या गरीबाला, लेकराला आणि त्याच्या मिसेसला, अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या पर्यायाने मदत करा. असं मी सांगत नाही एवढेच करा तेवढेच करा, पण आपल्या पर्यायानं त्याला जास्तीत जास्त मदत व्हावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?